Maha Prapanchच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा जय श्रीराम. मित्रांनो, एक घटना नुकतीच घडलेली आहे पुण्यामध्ये. ती घटना ऐकून कदाचित तुम्हाला धक्का बसेल. आता धक्का बसण्यासारखं या घटनेमध्ये काय आहे हे जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ पूर्ण बघा. गेल्या महिन्यामध्ये पंचवीस तारखेला पुण्याच्या स्वारगेट बस स्थानकामध्ये एका तरुणीवर अत्याचार झाला, बलात्कार झाला. दत्ता गाडे हा आरोपी त्याच्या गुनाट या गावामध्ये लपलेला होता. शोध पथक गेलं, त्याला तिथून उचललं, त्याला कोर्टासमोर सादर करण्यात आलं. सादर केल्यानंतर अनेक धक्कादायक खुलासे देखील या प्रकरणामध्ये झाले. मात्र आता जी घटना घडलेली आहे ती थोडीशी विचित्र आहे. यामध्ये एक गोष्ट अशी घडली की या दत्ता गाडे नावाच्या आरोपीचं वकीलपत्र घ्यायला पाच पाच सहा सहा वकील समोर आहे आणि हे पाच पाच सहा सहा वकील वेगवेगळ्या वृत्तवाहिन्यांना वेगवेगळ्या मुलाखती देऊ लागले आणि वेगवेगळ्या गोष्टी सांगू लागले. अनेक जणांनी त्या मुलीच्या चारित्र्यावर सुद्धा शिंतोडे उडवण्याचा प्रयत्न केला, मात्र तो फोल ठरलाय. त्याचं कारण असं आहे की दत्ता गाडेचे प्रताप सर्व समोर आलेले आहेत. हा किती नालायक माणूस आहे हे लोकांना कळून चुकलेलं आहे. त्यामुळे आता दत्ता गाडे याला कॅरेक्टर सर्टिफिकेट या वकिलांनी अजिबातच देऊ नये आणि त्याला कॅरेक्टर सर्टिफिकेट देत असताना त्या मुलीची बदनामी यांनी टाळावी. मात्र यांच्याच्याने हे होणार नाही, कारण यांना मीडियामध्ये यायचं आहे, यांना प्रसिद्ध व्हायचं आहे. आणि आपल्याकडे ना एक घाणेरडा ट्रेंड सुरू झालेला आहे सध्या. तुम्हाला जर प्रसिद्धी हवी असेल तर आचरट काहीतरी बोलायचं आणि मग ती सवंग प्रसिद्धी मिळवायची. अहो, पण ही सवंग प्रसिद्धी सर्व काळ टिकत नसते, यासाठी तुम्हाला तर्कशुद्धच राहावं लागतं. मात्र सवंग प्रसिद्धीसाठी असे उपद्व्याप अनेक जण करतात, त्यात हे काही वकील सुद्धा आहे जे त्या मुलीवरच आरोप करायला लागलेले आहेत. मात्र यांना सणसणीत चपराक देखील बसलेली आहे. मुळात एक घटना अशी घडली की या मुलीचं वकीलपत्र ज्या वकिलांनी घेतलंय त्यांचं नाव आहे ॲडव्होकेट वाजिद खान आणि या ॲडव्होकेट वाजिद खान यांचा एक सहाय्यक आहे ज्याचं नाव आहे साहिल डोंगरे. तर या साहिल डोंगरे नावाच्या वकिलाचं, जो दत्ता गाडेकडून त्याची बाजू मांडतोय, ज्यानं दत्ता गाडेचं वकीलपत्र घेतलेलं आहे, हा साहिल डोंगरे याचं म्हणणं असं आहे की माझं अपहरण करण्यात आलं, माझं अपहरण करून मला पुण्याच्या भागातल्या बोपदेव घाटामध्ये नेण्यात आलं, त्या घाटामध्ये निर्जन स्थळी नेण्यात आलं, तिथे मला मार मार मारण्यात आलं, लाथा मारण्यात आला, बुक्क्या मारण्यात आला, पट्ट्यानं मारहाण झालेली आहे मला, काठीने मला मारहाण झालेली आहे. त्यानंतर मला मारहाण करणाऱ्यांनी पुन्हा मला गाडीमध्ये बसवलं आणि नंतर दुसऱ्या घाटामध्ये मला फेकून दिलं आणि ते तिथून निघून गेले. मी कसा बसा त्याही अवस्थेत, जखमी अवस्थेमध्ये रस्त्यावर आलो, बाहेर आलो. मग मी पोलिसांना फोन केला, मग पोलीस स्टेशनला गेलो आणि माझी तक्रार दाखल केली. असं या दत्ता गाडेचं वकीलपत्र घेतलेल्या साहिल डोंगरे या वाजिद खानच्या सहाय्यक वकिलाचं म्हणणं आहे. पुढे आपल्या तक्रारीमध्ये हे साहिल डोंगरे असं बोललेले आहेत की माझं हे अपहरण आणि माझी ही मारहाण कशामुळे झाली आहे, तर मी दत्ता गाडेचं वकीलपत्र घेतलेलं आहे म्हणून मला मारण्यात आलेलं. आता दत्ता गाडेचं वकीलपत्र घेतलं म्हणून कोणी यांना मारेल यावर खरं तर विश्वासच बसत नाही. त्याचं कारण असं आहे की ती जी कोणी मुलगी आहे ती अत्यंत सर्वसाधारण कुटुंबातली मुलगी, बिचारीला वडील सुद्धा नाही, बिना बापाचं लेकरू आहे. पुण्यामध्ये एका रुग्णालयामध्ये ती परिचारिका म्हणून काम करते आणि आपल्या आईला घर चालवण्यासाठी हातभार लावते. त्या मुलीच्या मित्राने तिला समजवलेलं होतं की बाई, तुझ्यासोबत जर असा प्रसंग घडलेला असेल तर तू तातडीने पोलीस स्टेशनला जा आणि तक्रार दाखल कर. त्यानुसार ते ती मुलगी पोलीस स्टेशनला गेली आणि तिने तक्रार दाखल केली. मग हे पाच पाच सहा सहा वकील पळत गेले. हे सगळं सवंग प्रसिद्धीसाठी सुरू आहे मित्रांनो, हे ढळढळीतपणे दिसतंय. मात्र यामध्ये एक मुद्दा असा आहे की साहिल डोंगरे या वकिलांना कोणी मारलं असेल बरं? हा व्यक्ती, हा वकील असं म्हणतोय की मला दत्ता गाडेची केस मी लढतोय म्हणून मारण्यात आलं. बरं, मग तुला एकट्यालाच का मारण्यात आलं? तू सहा वकील आहेत ना त्या केसमध्ये, त्या सहा जणांना का नाही फटके बसले, याला एकट्यालाच का फटके बसले? बरं, तू काय फक्त जगामध्ये फक्त साहिल डोंगरे ह्या एकट्याच अशिलाची केस लढतोयस का? किंवा या अगोदर कुठल्याही अशिलाची केस तुम्ही लढलेली नाही का? किंवा तुमचे कोणाशीच आजपर्यंत कुठल्याही गोष्टीवरून वाद झालेलेच नाहीत का? का तुम्ही अत्यंत संत सज्जन असल्यासारखे लोकांसोबत वागता? अजात शत्रू नावाची आपल्याकडे एक म्हण आहे, किंवा आपण म्हणूया की अजात शत्रू असे अनेक जण असतात ज्यांना अजिबातच कोणी शत्रू नाही, वैरी नाहीत, कारण त्या लोकांचा स्वभाव खूप छान असतो, कोणालाच त्यांना मारावं वाटत नाही किंवा त्यांना इजा होईल असं काही करावं वाटत नाही. अशा लोकांवर तर अनेक जण रागही व्यक्त करत नाही. अशा लोकांना अजात शत्रू म्हणतात. तुम्ही अजात शत्रू आहात का? या अगोदर तुम्ही एखादी केस लढलेली असेल, तिथे काही लोचा झालेला असेल, त्यामुळे तुम्हाला कदाचित फटके बसले असतील, कदाचित तुम्ही दुसरं एखादं काहीतरी प्रकरण केलं असेल, तुमचे दुसऱ्या कोणासोबत काहीतरी वेगळे वाद असू शकतात, त्यातून तुम्हाला फटके बसले असतील. मात्र वेगळ्या प्रकारामुळे जरी तुम्हाला फटके बसलेले असले तरी आज तुमचं काय म्हणणं आहे, दत्ता गाडेची केस मी लढवतोय म्हणून मला मारहाण झालेली आहे. हा शुद्ध खोटारडेपणा आहे या वकिलांचा. बरं, यांना विचारण्यात आलं की तुम्हाला मारहाण करणारे जे कोणी होते ते कोण होते? हे म्हण हा वकिलांचं म्हणणं मला माहित नाही, माझं अपहरण झालं होतं, मला गाडीत टाकण्यात आलं. यांना विचारलं गाडी कोणती, म्हणे मला माहित नाही. त्यांचे चेहरे बघितले का? नाही. त्यांची नावं काय माहित नाही. कुठल्याच प्रश्नाचं उत्तर यांच्याकडे नाही. यांच्याकडे सगळ्या प्रश्नांचं उत्तर आहे नाही, मला माहित नाही. मग हे कशामुळे ठामपणे सांगतायत की दत्ता गाडेची केस मी लढतोय म्हणून मला फटके पडलेत म्हणून? म्हणजे हे खोटं बोलतायत अशी शंका मनामध्ये उत्पन्न व्हायला वाव आहे. मित्रांनो, हे सगळं काही सवंग प्रसिद्धीसाठी सुरू आहे. मात्र जर आता आता गंमत काय होणार सांगतो तुम्हाला. ही बातमी जेव्हा आता तुम्ही पूर्ण बघितली तेव्हा काही वेळानंतर पुन्हा ह्या व्हिडिओवर या आणि ह्या व्हिडिओच्या कमेंट्स वाचायला सुरुवात करा. अनेक जण ना त्यांच्या कमेंट्स फार मस्त लिहितात. काही काही कमेंट्स अशा पण येण्याची शक्यता आहे की अरे फार कमी फटके पडले, अजून बसायला पाहिजे होते. असल्या नराधमांचं वकीलपत्र घेणाऱ्या ह्या असल्या वकिलांना सुद्धा काहीतरी कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे ना हो, असंही काही जण म्हणण्याची शक्यता आहे. कारण अनेकांच्या मनामध्ये या स्लो सिस्टीमचा राग आहे. कधी कोर्टात एखादी चक्कर मारून बघा साहेब, परेशान होऊन जाल, हैराण होऊन जाल, अशी परिस्थिती आहे. कायद्यांमध्ये बदल व्हावा हे याचसाठी वारंवार आम्ही बोलत आलेलो आहोत. एक मोहीमच आता कदाचित उघडावी लागेल की प्रलंबित खटले पटकन आधी बाहेर काढा तुम्ही. पंचवीस तारखेला घटना घडलेली आहे. चौदा दिवसांची पोलीस कोठडी त्याला देण्यात आली होती दत्ता गाडेला चौकशीसाठी. त्यानुसार त्याची चौकशी सुद्धा झाली. पोलीस त्याला गुनाट गावामध्ये सुद्धा घेऊन गेले, परत आणलंय. आता परत त्याची हिअरिंग होईल. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट की आता उन्हाळ्यामध्ये लंबी सुट्टी आहे, मोठी सुट्टी असणार आहे ना, आता कोर्ट बंद असणार, म्हणजे परत हे सगळे खटले प्रलंबित. ही जे कोर्टाला जी सुट्टी मिळते ना मोठी उन्हाळ्यामध्ये, की इंग्रजांच्या काळापासून आहे बरं का, काय व्हायचं, हे लंडनचे ब्रिटनचे जे न्यायाधीश होते त्यांना इकडचा उकाडा सहन होत नव्हता म्हणून त्यांना सुट्टी देण्यात आली. मात्र आता आपले जे न्यायाधीश आहेत हे लंडन आणि ब्रिटनचे आहेत का? याच मातीत पैदा झालेले आहेत ना भारताच्या, ह्यांना उकाडा सहन होत नाही का? लावा की एसी बसवा ना. इतका फालतूचा खर्च इकडे तिकडे केला जातो, लावा ना एसी कोर्टातल्या प्रत्येक रूममध्ये, काय फरक पडतो? करा खटले दनादन चालू यार. इतकी लंबी सुट्टी यांना देण्याचं कारणच काय? काही गरज नाहीये. यासाठी नवीन कायदा होणं गरजेचं आहे. आम्ही जे वारंवार म्हणतो ना की कायद्यात बदल करा, बदल करा, सिस्टीममध्ये काहीतरी बदल होणं खूप गरजेचं आहे. आता हा किती महत्वाचा मुद्दा आहे, मात्र याकडे लक्षच नाहीये कोणाचं. ठीक आहे, हरकत नाही, याच्यासाठी आपण एक वेगळी मोहीमच सुरू करूया. तुर्तास मित्रांनो, या साहिल डोंगरेला जे काही फटके पडलेले आहेत ते दत्ता गाडेची केस हे साहिल डोंगरे लढत आहे म्हणूनच पडलेत का? यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा बरं का. प्रपंच परिवाराच्या योजना सुरू झालेल्या आहेत, ज्येष्ठांसाठीच्या, रुग्णांसाठीच्या, शालेय विद्यार्थ्यांचा खर्च उचलण्यासाठीच्या, यासोबतच आपल्या तमाम होतकरू प्रपंच परिवारातील हिंदू माता बंधू भगिनी यांच्यासाठीच्या अर्थार्जनाच्या, रोजगाराच्या, सोबतच तरुण व्यावसायिक जे आहेत आपल्याकडचे त्यांना सपोर्ट करण्यासाठी, त्यांना हातभार लावण्यासाठी त्यांच्या व्यवसायाला आपण योजना करत आहोत. हे एक्सक्लुझिव्हली आपण फक्त परिवाराच्या सदस्यांसाठीच राबवत आहोत. तेव्हा या सगळ्या योजनांचा लाभ घ्यायचा असेल तर परिवाराचं सदस्य तुम्हाला बनावं लागेल. त्यासाठी double eight double five zero double nine eight four three या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा, आम्ही सगळी माहिती तुम्हाला नक्की पुरवू. Maha Prapanch या यूट्यूब चॅनलची एकोणनव्वद रुपयांपासून जी मेंबरशिप सुरू झालेली आहे ती अवश्य घ्या, जेणेकरून या सगळ्या उपक्रमांना आपल्याला व्यवस्थितपणे राबवता येईल. आणि विनंती आहे की प्रपंच परिवाराचे सदस्य बनण्यासाठी आपण ऐच्छिक शुल्क, ऐच्छिक दे-, देणगी किंवा निधी म्हणूया त्याला, तो घेत आहोत, स्वीकारत आहोत. का तर हे सगळं एवढं मोठं आपल्याला जे राबवायचं आहे त्यासाठी यंत्रणा उभा उभी करायची आहे म्हणून. Double eight double five zero double nine eight four three Prapanch परिवाराचा नंबर सेव्ह करून घ्या, आम्हाला संपर्क करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा Maha Prapanch. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपति राघव राजा राम पतित पावन.
सीताराम.